श्री स्वामी समर्थ मठ केज येथील श्री स्वामी समर्थांच्या पादुका स्थापनेला दिडशे वर्ष पूर्ण होत आहेत. यानिमित्त विश्वशांती व विश्वकल्याणासाठी पंचायतन यज्ञाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक पाच मे ते बारा मे दोन हजार पंचवीस दरम्यान पंचायतन यज्ञ होणार असल्याची माहिती श्री स्वामी समर्थ मठ संस्थानकडून देण्यात आली आहे.
स्वामी समर्थ देवस्थानच्या स्थापनेला दीडशे वर्ष पूर्ण झाले. शतकोत्तर सुवर्ण महोत्सव वर्ष म्हणून या निमित्त या ठिकाणी पंचायतन यज्ञाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. विश्वशांती व विश्वकल्याणासाठी ह्या यज्ञाचा आयोजन करण्यात आलेलं आहे. स्वामी समर्थांच्या हयातीमध्ये या ठिकाणी माननीय कैलासवासी महारुद्रजी देशपांडे यांनी या मठाची स्थापना केली. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने त्यांच्या दिलेल्या पायात वापरलेल्या पादुका, त्यांनी दिलेला लाकडी दंड आणि एक दगड जे गोटा म्हणतात तो देऊन महाराजांनी सांगितलं की केजला स्वामी समर्थांच्या मठाची स्थापना करा आणि त्या स्थापनेला आज दीडशे वर्ष पूर्ण झालेले आहेत. पाच मेला चारुदत्त आफळे यांचं कीर्तन आहे. सहा मेला केजच्या रहिवासी केजच्या कन्या धनश्री देशपांडे यांचं गायन आहे. सात मेला पंडित जयंत केजकर जे या केजचे रहिवासी त्यांचं गायन आहे. आठ मेला सरिता परांडेकर यांचं अभंग व भक्तिसंगीत आहे. त्यानंतर नऊ मेला अभिजित धर्माधिकारी यांचं प्रवचन आहे. त्यानंतर दहा अकरा मेला दहा मेला मगरमिठी भजनी मंडळ कोल्हापूर यांचं भजन आहे. त्यानंतर अकरा तारखेला आपले केजचे रहिवासी हरिभक्त पारायण समाधान महाराज शर्मा यांचंही अति ब मोठं कीर्तन आहे. त्यानंतर शेवटच्या दिवशी समारोप जो आहे बारा तारखेला, त्यामध्ये शौनक पंडित शौनक अभिषेकी यांच्या संगीताने ह्या संगीत ह्या संपूर्ण सात दिवसाच्या सोहळ्याचा, भक्तिमय सोहळ्याचा समारोप होणार आहे. बारा तारखेला महाप्रसादाचं आयोजन आहे. त्या ह्यावेळेस महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून भक्तगण येणार आहेत, मराठवाड्यातून येणार आहेत, बीड जिल्ह्यातून येणार आहेत. ह्या सगळं भक्तगणांचं ह्या ठिकाणी स्वागत होईल आणि ह्या भक्तिमय सोहळ्यामध्ये अतिशय महत्त्वाच्या सोहळ्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा.